नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील सुमारे 1.5 कोटी नागरिकांचे rashancard बंद या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील shiddhapatrika धारकांसाठी एक गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकारी अधिकाऱ्यांच्या मते राज्यभरातील सुमारे 1.5 कोटी नागरिकांचे rashancard रद्द होण्याची शक्यता आहे. यांचे मुख्य कारण म्हणजे या नागरिकांनी अद्याप आपल्या रेशन कार्डची KYC प्रक्रिया पूर्ण केली नाही. सरकारने अनेक वेळा मुदतवाढ दिली असली तरीही बहुतेक लाभार्थी या महत्त्वाच्या कामगिरीकडे दुर्लक्ष करत आहेत. बघा तर मंडळी, सध्याच्या रेशन वितरण व्यवस्थेची माहिती आपण सविस्तर बघूया. सध्या सरकारी योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या rashancard धारकांना मोफत अन्नधान्याचा लाभ मिळत आहे. यामध्ये पिवळे आणि केशरी rashancard धारकांना विशेष प्राधान्य समाविष्ट आहे. तसेच काही विशिष्ट अटी व शर्तीच्या आधारे पांढरे rashancard धारकांनाही या योजनेचा लाभ घेता येतो. दरमहा सरकारकडून तांदूळ, गहू, साखर, तेल यासारख्या मूलभूत जीवनावश्यक वस्तूंचे वितरण केले जाते. हे वितरण देशभरातील सार्वजनिक वितरण प्रणालीचा एक भाग आहे. गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. KYC प्रक्रियेची आवश्यकता का, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकारने सर्व shiddhapatrika धारकांसाठी KYC प्रक्रिया अनिवार्य करण्यामागे अनेक महत्त्वाचे कारण आहेत. मुख्य उद्देश म्हणजे योजनेतील पारदर्शकता वाढवणे, फसवणूक रोखणे आणि खरोखरच पात्र असणाऱ्या व्यक्तींना लाभ मिळावा यासाठी. KYC प्रक्रियेमुळे डुप्लिकेट्स कार्ड, बोगस कार्ड आणि अपात्र लाभार्थी यांची ओळख होऊ शकते. तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वितरण प्रणाली अधिक कार्यक्षम बनवता येते. डिजिटल युगात सरकारी योजनांचे डिजिटलीकरण हे काळाची मागणी आणि KYC या प्रक्रियेचा एक भाग आहे. बघा तर मंडळी, KYC न केल्यास काय परिणाम होतील या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ज्या नागरिकांनी अद्याप आपल्या रेशन कार्डची KYC केली नाही त्यांच्यासाठी परिस्थिती गंभीर आहे. सरकारी अधिकारी स्पष्ट करतात की KYC न केलेल्या सर्व rashancard निष्क्रिय केले जातील. यामुळे या कार्डधारकांना पुढील कोणत्याही महिन्यात अन्नधान्याचा लाभ मिळणार नाही. एकदा कार्ड निष्क्रिय झाल्यानंतर पुन्हा ते सक्रिय करण्यासाठी जटिल प्रक्रिया करावी लागू शकते. त्यामुळे सध्या जे लाभार्थी आहेत त्यांनी लगेच KYC प्रक्रिया पूर्ण करावी. सरकार वारंवार मुदतवाढ देऊन लोकांना संधी देत आहेत, परंतु ही संधी अमर्यादित नाही. बघा तर मंडळी, KYC कोठे आणि कशी करावी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. rashancard KYC करण्यासाठी दोन मुख्य पर्याय उपलब्ध आहेत. पहिला पर्याय म्हणजे तुमच्या जवळील rashancard दुकानाकडे जाणे. rashancard दुकानदार तुमची सर्व आवश्यक कागदपत्रे तपासून KYC प्रक्रिया पूर्ण करू शकतात. यासाठी तुमच्याकडे मूळ ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, आधार कार्ड आणि इतर संबंधित कागदपत्रे असणे आवश्यक आहे. दुसरा पर्याय म्हणजे ऑनलाईन KYC करणे. यासाठी मेरा rashancard या सरकारी मोबाईल ॲप्लिकेशनचा वापर करता येतो. या ॲपमध्ये तुमची नोंदणी करून, आवश्यक माहिती भरून आणि कागदपत्रे अपलोड करून KYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. ऑनलाईन पद्धत अधिक सोयीस्कर आहे, कारण घरबसल्या हे काम करता येते. बघा तर मंडळी, सरकारच्या वारंवार मुदतवाढीचे कारण या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकार का वारंवार KYC साठी मुदतवाढ देत आहे, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मुख्य कारण म्हणजे जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळावा. अनेक लोकांना KYC प्रक्रियेबद्दल माहिती नसल्यामुळे किंवा तांत्रिक अडचणीमुळे ते वेळेत प्रक्रिया पूर्ण करू शकत नाहीत. सरकारचा हेतू कोणत्याही पात्र व्यक्तींना योजनेपासून वंचित ठेवण्याचा नाही, त्यामुळे जनहितासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. परंतु प्रशासनिक कार्यक्षमतेसाठी आणि योजनेच्या उद्देशाच्या पूर्ततेसाठी ही मुदतवाढ अमर्यादित असू शकत नाही. बघा तर मंडळी, नागरिकांसाठी सूचना आणि मार्गदर्शन या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सर्व rashancard धारकांना सल्ला दिला जातो की त्यांनी लगेच आपला KYC प्रक्रियेची स्थिती तपासावी. जर अद्याप KYC केले नसेल तर ताबडतोब ती पूर्ण करावी. यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे आधीच तयार ठेवा. जर कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तर स्थानिक रेशन दुकानदार, तहसील कार्यालय किंवा जिल्हा पुरवठा कार्यालयाशी संपर्क साधा. सरकारी हेल्पलाईन नंबरवर देखील मार्गदर्शन मिळू शकते. या प्रक्रियेत विलंब करणे महागात पडू शकतो, कारण एकदा कार्ड निष्क्रिय झाल्यानंतर पुन्हा सक्रिय करणे कठीण होऊ शकते. rashancard KYC ही केवळ एक सरकारी प्रक्रिया नाही, तर कोट्यावधी गरीब कुटुंबाच्या अन्न सुरक्षेचा प्रश्न आहे. सरकारने या प्रक्रियेसाठी पुरेसा वेळ आणि संधी दिले आहेत. आता प्रत्येक लाभार्थ्यांची जबाबदारी आहे की त्यांनी लगेच KYC पूर्ण करावी. योजनेच्या पारदर्शकतेसाठी आणि पात्र लाभार्थ्यांना योग्य लाभ मिळवण्यासाठी ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे विलंब न करता आजच आपली KYC प्रक्रिया पूर्ण करा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.